नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन अंकित इंदोरी पोलीस चौकी येथे बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी एकच्या सुमारास इंदोरी पोलीस चौकीचे पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना कॅडबरी कंपनी समोर इंदोरी येथे एक लहान मुलगा वय अंदाजे तीन वर्ष हा रस्त्यालगत रडत असलेला निदर्शनास आल्यानंतर पोलीस हवालदार शेख व पोलीस कॉन्स्टेबल कोठावळे यांनी त्याला नाव विचारले असता तो मुलगा हिंदी भाषिक असल्याचं समजलं. त्याला खाऊ देऊन प्रेमाने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचे नाव विहान असे सांगितले व मी गुजरात येथे राहतो, माझ्या आई व लहान बहिणीसोबत आजीकडे आलो आहे. एवढी माहिती कळताच तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर, पोलीस हवालदार शेख, पोलीस कॉन्स्टेबल कोठावळे, भोसले यांच्या पथकाने मुलाच्या नातेवाईकांचा शोध घेण्याकामी इंदोरी गाव, प्रगतीनगर, गांधीनगर, चव्हाण आळी, अमृतानगर, पानसरे वस्ती, साई दर्शन या ठिकाणी शोध घेतला असता साई दर्शन सोसायटी येथे चौकशी दरम्यान विहानची आई त्याचा शोध घेत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने विहानची आई व आजी यांना भेटून विहानना त्यांच्या ताब्यात दिले. विहान सुखरूप भेटल्याने त्यांची आई व आजी यांना अश्रू अनावर झाले होते. त्या दोघींनी पोलिसांचे आभार मानले. बाहेरगावी गेले असता आपल्या लहान मुलांची विशेष काळजी घेण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.